नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास सेकंड मॅथ्स वर्कशीट करून घेणार आहोत. मुलांची एक्झामची तयारी करून घेण्यासाठी आपण अशा प्रकारचे सम मुलांच्याकडून सोडून घेऊन त्यांची प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला क्वेश्चन असा आहे, What's come in between? तर बिटवीन म्हणजे दोन नंबरमधील मधला जो नंबर असतो तो फिल असतो, तो आपल्याला फिलअप करायचा असतो. Twenty three dot dot twenty five. Twenty three आणि ट्वेंटी फायमधला जो नंबर असतो तो बिटवीन नंबर असतो. Twenty three, twenty four, twenty five असा. फोर्टी वन आणि फोर्टी थ्रीमधला बिटवीन नंबर हा फोर्टी टू आहे. नेक्स्ट थर्टी टू आणि थर्टी फोरमधला थर्टी थ्री हा बिटवीन नंबर आहे. फोर्टी सेवन आणि फोर्टी नाईनमधला फोर्टी एट हा बिटवीन नंबर आहे. Next, write in short form. Short form आपल्याला लिहायचं आहे. Unit place plus ten place दिलेलं आहे. Twenty plus six twenty six, fifty plus three fifty three, twenty plus nine twenty nine, thirty plus four thirty four. Next आहे राईट इन एक्सपेंडेड फॉर्म. तर आपल्याला शॉर्ट फॉर्म दिलेला आहे, त्याचा एक्सपेंडेड फॉर्म करायचा आहे. युनिट आणि टेन प्लेस. टेन प्लेसला जो नंबर असेल त्याला आपल्याला झिरो द्यायचा आहे आणि प्लस युनिट प्लेस द्यायचा आहे. थर्टी प्लस सिक्स, आता फोर्टी फायमध्ये फोर्टी प्लस फाय, फिफ्टी टूमध्ये टूला हा युनिट आहे, फायला टेन आहे, मग फायला पण झिरो द्यायचा. Fifty plus two, twenty plus seven अशा पद्धतीने. नेक्स्ट पाहूया fill in the blanks with आपल्याला smaller, greater and equal sign द्यायचं आहे. तर दोन नंबर आपल्याला कम्पेअर करायचे आहेत, कुठला बिगर आणि कुठला स्मॉल आहे. त्या ठिकाणी आपल्याला ही बिगर आणि स्मॉलरची ट्वेंटी थ्री आणि थर्टी फायमध्ये थर्टी फाय हा बिगर आहे. ट्वेंटी नाईन आणि थर्टी नाईनमध्ये थर्टी नाईन हा बिगर आहे. फिफ्टी आणि फिफ्टीमध्ये इक्वल आहे, त्यामुळे इक्वल साईन द्यायचा आहे. Complete the equation of drawing the missing dots. तर टू डॉट दिलेले आहेत प्लस रिकामी जागा दिलेली आहे आणि आन्सर टेन आहे. तर टूमध्ये किती डॉट्स मिळवले असता आपल्याला टेन आन्सर मिळेल? तर एट, एट डॉट्स. आता आन्सर एट आहे आणि एका बॉक्समध्ये थ्री डॉट्स आहेत, तर आपल्याला फाय द्यावे लागणार. आपण फोरमधून फोर दिलेले आहे आणि वन डॉट्स, फोरमधून वन डॉट्स मायनस केले असता थ्री येतं, ते थ्री डॉट आपण देऊ शकतो. अशा पद्धतीनेही आपण करू शकतो किंवा डॉट्स काउंट करून आपल्याला आन्सर काढलं तरी चालू शकतं. नेक्स्ट आहे fill in the missing number. Three, six, nine, twelve आणि फिफ्टीन. तर इथे थ्रीचा टेबल आहे. थ्री फाय जा फिफ्टीन, थ्री सिक्स जा एटीन, म्हणजे एटीनमध्ये थ्री मिळवले असता ट्वेंटी वन, ट्वेंटी वनमध्ये थ्री, ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोरमध्ये थ्री, ट्वेंटी सेवन आणि ट्वेंटी सेवनमध्ये थर्टी. आता इथे two, four, six, eight, ten आहे, टूचा गॅप आहे, तर टूचा टेबल आपल्याला इथे लिहायचा आहे. टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन, टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी. नेक्स्ट आहे Twenty five, thirty, thirty five, forty, forty five. फायचा difference आहे. फोर्टी फायमध्ये फाय ॲड केला असता फिफ्टी, फिफ्टीमध्ये फाय, फिफ्टी फाय होतात. फिफ्टी फायमध्ये फाय ॲड केला सिक्स्टी होतात. सिक्स्टीमध्ये फाय ॲड केले सिक्स्टी फाय आणि सिक्स्टी फायमध्ये फाय ॲड केला सेवन्टी होतात. अशा पद्धतीने आपण हा एक क्वेश्चन देऊन मुलांच्याकडून आपण सोडवून घेऊ शकतो डिफरन्सचा, म्हणजे मुलांना कितीचा डिफरन्स आहे तो पाहून मुलं असाही क्वेश्चन सॉल्व करू शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे answer the following. What is the fifteen plus sixteen? मुलांना असा द्यायचा आहे क्वेश्चन. फिफ्टीन प्लस सिक्स्टीन किती होतात? थर्टी वन होतात. ॲडिशन करायचं आहे आपल्याला. नेक्स्ट क्वेश्चन आहे write the next number of two, three, four, five. Write the three hundred and two in words. आपल्याला थ्री हंड्रेड अँड टू लिहायचं आहे, थ्री झिरो टू अशा पद्धतीने. नेक्स्ट आहे what is the thirty one minus twenty seven? Thirty वनमधून twenty seven minus केले असता किती आन्सर येतं? फोर. नेक्स्ट आहे सिंगल डिजिट सम्स द्यायचे आहे. Two plus three five, nine plus one ten, zero plus nine nine होतात. टू प्लस सेवन नाईन आणि seven plus two nine. Next question आहे write the number from smaller to bigger. Small to big म्हटल्यानंतर काउंट करताना जो पहिला नंबर येतो तो स्मॉल असतो, त्यानंतर जो येणारा असा करून आपण लिहायचा आहे. त्या सिरीजमध्ये जो लास्ट काउंट होतो तो बिगर असतो. अशा पद्धतीने आपण हा एक क्वेश्चन सोडून घ्यायचा आहे. तर थर्टी, ट्वेंटी वन, ट्वेंटी आणि वनमध्ये काउंट करताना पहिला काय येतो? वन, नंतर काय येतं? ट्वेंटी, त्यानंतर काय येतं? ट्वेंटी वन, त्यानंतर थर्टी. थर्टी हा बिगर नंबर आहे आणि वन हा स्मॉलर नंबर आहे. अशा पद्धतीने आपण मुलांच्याकडून एक्झामची तयारी करून घेण्यासाठी मॅथ मॅथची वर्कशीट आपण सोडवून घेऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.